AWAZ baglancha.
शिवीगाळ व आपापसात वाद झाल्याचा राग मनात धरून 25 वर्षीय युवकाचा गळा आवळून खून करणाऱ्या आरोपीस अवघ्या 12 तासात पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. मालेगाव शहरातील जुना आग्रा रोडवरील सुजन थिएटर इथं अमोल मोहन निकम, वयवर्ष 25, राहणार एकतानगर, गवळीवाडा, मालेगाव या युवकाचा गुरुवार दिनांक 26 रोजी गळा आवळून खून झाला होता. घटनेच्या दिवशी सायंकाळी मयत अमोल हा एका मोटरसायकलवर बसून गेला असल्याचं पथकाला तपासात समजले होते. तसेच मयत हा शेवटचा कोणास भेटला याबाबत सविस्तर माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार संशयित विशाल मारुती गवळी, वयवर्ष 38, राहणार कैलासनगर यास चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता मयत अमोल यानं संशयित विशाल यास शिवीगाळ केली होती. तसेच आपापसात वाद झाल्याचा राग मनात धरून विशालनं भगव्या रंगाच्या गमछानं मयताचा गळा आवळून जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली असून या आरोपीस छावणी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं आहे.